हे बघ, भाव आहे म्हणून मी तुला समजून सांगायला आलोया.
हम्म.
एक तर 1.5 वर्ष झालं आपल्या वाटणीला, तुझ्या दारात आलोय का मी?
नाही.
कुठली गोष्ट मागायची काय तुझं तोंड बघतो का मी?
नाही मग.
नाही ना. मग तू का म्हणे त्याच्यापाशी म्हणतोय असं झालं आणि तसं झालं आणि भावानं काय दिलं नाही का, भावानं काय मला सगळं लुबडून खाल्लं, कशासाठी म्हणतोय तू?
लगा कोणाजवळ म्हणलोय?
प्रत्येकाच्या पशी म्हणतोय आपली 5 एकर जमीन होती, खरपाची जमीन मला 2.5 एकर तो दिली, दिली का नाही?
हम्म. हम्म.
चांगली जमीन तो काळी झार 2.5 एकर जमीन तो घेतली, बोललो मी?
नाही नाही नाही.
बोललो का त्यात काय? आणि मग तू का म्हणे हे त्याच्यापाशी बोलतोय या भावानं मला काय दिलं नाही म्हणून, आणि भावानं काय विहीर होती खरपाची विहीर होती ती खरपाच्या रानातली विहीर होती ती माझ्याकडे आली, दिली का नाही मला तो?
हम्म. हम्म.
आणि वाड्याच्या कडेची तो विहीर घेतली, पाणी निघतंय का त्या विहिरीचं तुला?
हो. हो.
निघतंय का पाणी?
नाही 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 नाही.
तरी तुला बोललो का मी काय?
हम्म.
आणि घर कुठं होतं?
रस्त्याकडं
रस्त्याच्या कडेला एक घर होतं आणि एक घर कुठं होतं?
पलीकडे.
तिकडं पलीकडे. तिथं येतंय का जाया पावसाळ्यात?
हम्म.
तरी मी ते घेतलं घर आणि तुला इकडे रस्त्याच्या कडेच दिलं. ह्यात काय विषय काय झाला का काय? तुला काय बोललो का मी काय?
नाही नाही नाही.
आणि तरी तू ह्याच्या त्याच्यापाशी सांगतोय वय मला भावानं काय दिलं नाही काय नाही. हो तुला शेवटचं सांगाय आलोय आता, भाव आहे म्हणून भावाच्या नात्यातनं हे असलं मला चालणार नाही ते नाटक. तुझं तोंड सुधीक मला बघायचं नाही, मी बघणार सुधीक नाही, समजलं का?
लका माझ्या घरी येऊन लका मी कोणाजवळ नाही काय बोललो.
कोणाजवळ नाही बोलला म्हणून काय मला बाकीचे माणसं सांगाय येते ती सगळी घरी लगा भावाचं लुबाडलं भावाचं खाल्लं नामकं तर मग म्हणते ते प्रत्येक जण म्हणतो या.
कोण म्हणणार रे?
तू जर त्याचं जर नाव जर तुला सांगितलं तर तू त्याला भांडाय जाशील.
त्याचं नाव सांग रे मला. लका नाही जात भांडायला.
असलं काय चालणार नाही. तुला पहिलीच माझी ताकीद आहे. येऊ का मी पुन्हा तुझ्यात मग तोंड सुधीक बघणार नाही मी.
ही मागलं मागच अजून काढायचं आहे का मग?
हे बघ काय हो आता बाकीचा विषय घ्यायचा नाही, निघालोय मी. पुन्हा तुझं तोंड सुधीक बघणार नाही मी. हा
जा जा.
पाण्याला मका आली या, शेवटच्या पाण्याची फार गरज आहे. शेवटचं पाणी जर नाही जर दिलं तर दाना भरणार नाही. मस्त आली मका चांगली, पण आता काय बघू कसं कसं काय होतंय.
मामा, ओय मामा, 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 होय मामा, हो गोळ झालाय.
का रे लगा लगा का रे मग एवढं गडबडीनं पळत आलाय काय भानगड आहे का? अरे पण काय झालं? कसला?
अव तुमचा तो बारका भाऊ नाही का
बर
करण करण, अहो मामा करणला आहे का नाही?
करण काय झालं त्याला? समजायला असेल मला सांगशील का तू?
अहो पोरांना गाठून करणला लय मारलाय, बघा की लय मारलाय तो का तिकडं.
हा काय बोलतोय? कुठं कुठं? तो तिकडं.
चला हो तर
त्याच्या आईला मी त्याच्या ठेवतच नाही आता, एक ठेवत नाही.
त्याला लय तुडवायचं आहे. असंच मला तर वाटतं कॅमेऱ्यामध्ये टाकावं हात पाय उचलून.
त्याला काय कर, त्याला उचल, तू उचल फक्त.
धर, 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 धर.
थांब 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 एक
टाक तिकडं.
मार मार काय
मिनिट थांब तू.
नाही त्याला सांगून
नाही.
थांब तू, थांब तू,
अरे कोण आला पण किती?
थांब थांब, बघू द्याला, उचल.
अरे बघ बघ.
अरे उचल तू, अरे पळायचं नाही, उचल तू, उचल त्याला.
पळ, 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 पळ.
काय झालं, लय मुश्किल आहे यार, कोण आहे?
अरे गेला तू काय रे एकट्याला गाठून मारताय वय रे? हा काय ना का डोळ्यात पाणी बी नाही का नाही तुमच्या? कुणाला मारता हे तर कळाय पाहिजे होतं तुम्हाला. आखलीचा भाग आहे का नालाय का हो? हा बघ बघ म्हणते, कळतंय का यांना काय लगा?
बघितलं का?
आज मी सरपंच गावचा आहे, माझ्या भावाला मारते ते, यांना काय अब्रू बिब्रू आहे का नाही? डोळ्यात पाणी धरा, पाणी जरा थोडं. हा नालायका हो, एकानं जर धक्का जर लावला ना माझ्या भावाला इथनं मोर, एखाद्याला भर रस्त्यात हात कोणी देता.
असू दे मामा, शांत व्हा, शांत व्हा.
अरे काय शांत होतो लगा, एकट्याला गाठून लगा मारते ती लगा, दोघं दोघं लगा तुडावते ती त्याला लगा. काय अकलीचा भाग आहे का नाही यांना? यांना काय वाटलं स्वतःला? यांना कळाय पाहिजे होतं की आज माणूस कोणाचा आहे, माझा पट्ट्याचा भाव आहे आणि त्याला मारते ती.
मामा
आणि माझ्या डोळ्याला बरं वाटेल का बघा ही?
नाही की, पण मला मामा एक सांगा.
काय रे?
राव तुमच्या दोघाची गेल्या वर्षी हा किती भांडण झालं हो?
हा झालं होतं भांडण, तर झालं होतं ना.
फार डोकी फोडाफोडी झाली. तुम्ही त्याच्या तोंडाकडे तरी बघता का हो?
नाही ना, नाही बघत
नाही का नाही बघत? मग तुम्हाला एवढा त्याचा पुळका का हो यावा?
म्हणते तुला नाही लागा कळणार हे.
हा
कसं आहे माहिती आहे का, भावाचं रक्त आहे, भावाला जर काय झालं तर भावाला नाही ना गप्प बसू वाटणार. येड्या बिडाय काय मला सांग, तुला भाऊ बिव आहे का?
मला नाही की भाऊ.
काय तुला येड्या मग कळणार आहे? भावाचं नातं तुला काय कळणार आहे का? भावाला जर असं देखत मारायचं जर म्हणलं तर का कुठलाच भाऊ गप बसणार नाही येड्या. आणि मी तर आज रक्ता मासाचा त्याचा भाव आहे.
तेवढा आहे मामा. मला खरंच वाटलं की भावा भावाचे भांडणं फक्त बांधापुरती असते ते, पण राव भावा भावाचा जीव ज्यावेळेस भावा येळ येते की नाही तेव्हाच भावाचं रागात कसं उसळतं हे आज प्रत्यक्ष डोळ्यानं बघितलं बरं का मामा.
नाही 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 नाही, बरोबर आहे असं ना,
बघितलं डोळ्यानं खरंच राव.
बरोबर आहे.
भावा भावाचं किती भांडण असू द्या,
अरे येडाय बाहेर भांडण असतं, घरात भावाला मारायला लागल्या ना कुणाला दम निघणार नाही. येडा बिडाय काय?
नाही राव.
हा
खरंच आज तुमचं एक मागचं प्रेम बघून खरंच ऊर भरून आलं मामा.
बरोबर आहे. तर चला,
चला तुमचं किती भांडण असू द्या, पण जे अंतर्मनातलं प्रेम आहे ना मामा, हे कधी कमी होऊन देऊ नका.
कधी कधी नाहीच होणार कधी. ते बघ, जीव गेला तर चालेल, पण माझ्या भावाला जर एखाद्यानं जर डोळ्याने बघितलं, डोळा त्याचा काढीन, अशी पटीची माझी जिद्द आहे. जाऊ दे.
चला.